बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसारित झाल्यापासून राज्यभरात आरोपींविरोधात संतापाची लाट उसळली आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या सर्व मारेकऱ्यांसोबत वाल्मिक कराडलाही पोलिसांकडून आरोपी करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर पनवेल जिल्हा शिवसेनेमार्फत कळंबोली येथील मध्यवर्ती कार्यालयाजवळ बुधवारी वाल्मिक कराड यांचा निषेध करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले गेले. तसेच पनवेल जिल्हा शिवसेनेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी पवन चांडक यांना आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या.
वाल्मिक कराड, वाल्मिक कराड मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आपण पाहत असाल की गेल्या तीन महिन्यापासून त्या महाराष्ट्रामध्ये ज्या क्रूर हत्या झाली, त्या हत्या कुणी केली, त्याचे सूत्रधार काय, हे आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वांना माहिती आहे. आपल्या चॅनलच्या मधून सांगू इच्छितो की रामायणामध्ये ऐकलं होतं की वाल्याचा वाल्मिकी झाला, परंतु आत्ताच्या युगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला, हे सर्व आता सिद्ध झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रत्येक राजकारणी असेल, कुठे असेल, त्याची सुरुवात प्रचाराचं आंदोलन नाहीये. आमचं आंदोलन आहे की जी क्रूर हत्या झाली, ज्या माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झाली, त्या हत्याऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या अनुषंगानं आमच्या शिवसेना पार्टीच्या वतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे आंदोलन करत आहोत.